जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. बोगस औषध विक्री प्रकरणी नंदुरबार शहरातील एकनाथ कृषी सेवा केंद्र या दुकानात पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते दीड वाजेच्या सुमारास नासिक येथील साई ॲग्रो इंडस्ट्रीचे मालक तसेच चेतन बारकुमाळी राहणार नंदुरबार हे Isabion एक एल syngnta कंपनीचे बनावट बॉटल असे दोन खाकी रंगाच्या खोक्यातून सुमारे एक्केचाळीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल विक्रीकरिता ठेवून सदर कंपनीची प्रतिमा मलिन करून शासनाच्या मसुराचे तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान केले, म्हणून एकनाथ कृषी सेवा केंद्र दुकान विक्रेत्याविरोधात सतीश तानाजी पिसाळ राहणार नाशिक यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात बनावट औषधी विक्री करण्यासंदर्भात गुन्हा दाखल केला असून, सदर एकनाथ कृषी सेवा केंद्र यांच्या विरोधात नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात चारशे सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रतिलिपी अधिनियम सुधारित अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव चे कलम एकावन्न, एकावन्न बी व त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर बनावट औषधे विक्री प्रकरणी दुसरा गुन्हा हा नंदुरबार शहरातील संत आसारामजी कृषी सेवा केंद्र या दुकानात पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी चार वाजेच्या सुमारास नाशिक येथील साई ॲग्रो इंडस्ट्रीचे मालक जितेंद्र शेवाळे राहणार नाशिक व रवींद्र रमेश पाटील राहणार गांधीनगर नंदुरबार यांनी Isabion एक एल syngnta कंपनीची प्रतिमा मलिन करून शासनाच्या महसुलाचे तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान केले आहे. यांच्याकडून त्यांच्या दुकानात सदर कंपनीचे एकतीस हजार दोनशे पंचाहत्तर रुपये किमतीचे एका खाकी रंगाच्या खोक्यात एकूण दहा नग सुटे व पाच नग सिलबंद बनावट बॉटल आढळून आल्यात. त्यावरून प्रवीण सुभाष वाघ राहणार नाशिक यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात बनावट विक्री औषधी प्रकरणी संत आसाराम कृषी सेवा केंद्र संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून, नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात बनावट औषधी विक्री प्रकरणी चारशे सात छेद दोन हजार चोवीस प्रतिलिपी अधिनियम सुधारित अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव चे कलम एकावन्न, एकावन्न बी व त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक वासुदेव देसल करीत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.